ज्येष्ठा गौरी आगमन दोन हजार पंचवीस चुकूनही या दोन तासाच्या अशुभ राहू काळात गौरी घरात घेऊ नका, नाहीतर लक्ष्मी माता घर सोडून निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरींचे आगमन होते. हा तीन दिवस चालणारा हा उत्सव आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी असे म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे साक्षात माता पार्वती आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाच्या कुळाचे पालन करून गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन केले जाते. काही घरांमध्ये गणपती बसवत नाहीत, परंतु गौरी या आवर्जून बसवल्या जातात. माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौरींचे मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी देखील म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. तसेच या सणासाठी मुली माहेरी देखील जातात. कोकणात किंवा इतर काही भागांमध्ये फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून पाच खडे आणि गौरींची फुले आणली जातात. त्या फुलांचे हार करतात आणि घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्यांची गौरी बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्तीची पूजा होते. बऱ्याच भागात लाकडी गौरी असतात, मुखवटेसुद्धा असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसवून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साज शृंगारसुद्धा अगदी प्रेमाने करत असतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये रविवारी एकतीस ऑगस्टला गौराईचं आगमन होणार आहे. सोमवारी एक सप्टेंबरला गौरींचं पूजन होणार आहे आणि नैवेद्यही असणार आहे. तर मंगळवारी दोन सप्टेंबरला गौरींचं गणपतीसह विसर्जन करण्यात येत आहे. ज्यांचे गणपती पाच दिवसाचे असतात त्यांचे विसर्जन गौरींबरोबर केले जाते. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. गौरींचं आगमन कोणत्या शुभ मुहूर्तावरती करावे, तसेच या दिवशी कोणती वेळ अशुभ असणार आहे आणि या अशुभ काळामध्ये आपल्याला गौराई चुकूनही घरामध्ये घेऊ नका, कारण प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा प्रत्येक पूजेसाठी अशुभ काळ मानला जातो आणि म्हणूनच धार्मिक मान्यतेनुसार राहू काळामध्ये कोणतीही पूजा विधी करू नये असे म्हटले जाते. म्हणून या ज्येष्ठा गौरी आगमनाच्या दिवशी कोणती वेळ राहू काळ असणार आहे, शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, तसेच गौराई पूजन करण्यासाठी शुभ स्वतः शुभमुहूर्त कोणता आहे, गौराई विसर्जन करण्याचा कोणता शुभमुहूर्त असणार आहे, कोणत्या वेळेस गौराई विसर्जन करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला गौरी आवाहन केले जाते. यंदा गौरी आवाहन एकतीस ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी महिला गौरी देवीची मूर्ती घरी आणतात. देवीची मूर्ती घरी आणण्यापूर्वी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढले जातात आणि त्यानंतर देवीची मूर्ती घरामध्ये आणली जाते. तर ज्येष्ठा गौरी आवाहन रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर संध्याकाळपर्यंत म्हणजे संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करायचं आहे. कारण पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात गौरी तिचे आगमन करावे असे म्हटले जाते. म्हणून तुम्हाला या एकतीस ऑगस्टला रविवारी सकाळपासून ते संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत गौरीचं आगमन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच या दिवशीचा राहू काळ असणार आहे दुपारी पाच वाजून आठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे. हा राहू काळ अशुभ मानला जातो आणि या वेळेत कोणतीही पूजा करू नये. म्हणून तुम्हाला या राहू काळामध्ये चुकूनही गौरी घरामध्ये घ्यायच्या नाहीत. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की राहू काळामध्ये कोणतीही पूजापाठ करू नये, त्या पूजेचे आपल्याला फळ प्राप्त होत नाही. म्हणूनच आपल्याला राहू काळ जो आहे तर तो पाळायचा असतो. परंतु राहू काळ हा प्रत्येक शहरानुसार वेगवेगळा असतो. थोडा वेळ जो आहे तर ती मागे पुढे होते असते. म्हणून तुमच्या शहराची जी काही राहू काळाची वेळ असणार आहे तरी तुम्हाला पाहून घ्यायचे आहे आणि त्यानुसारच तुम्हाला ज्येष्ठा गौरीचे आगमन जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये करायचं आहे. यानंतर एक सप्टेंबरला म्हणजे सोमवारी गौरी पूजन असणार आहे. तर गौरी पूजन करण्यासाठी शुभमुहूर्त सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेसाठी एकूण कालावधी बारा तास आणि त्रेचाळीस मिनिटाचा असणार आहे. परंतु या बारा तासांमध्ये तुम्हाला तुम्हाला दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे आणि म्हणूनच हा राहू काळ सोडून तुम्हाला या गौरींचं पूजन आहे तर ते करायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शहराचा जो राहू काळ आहे तर तो थोडाफार वेगळा असू शकतो. त्यामुळे ती वेळसुद्धा तुम्हाला कॅलेंडरमध्ये बघूनच घ्यायची आहे आणि त्यानुसारच तुम्हाला गौरीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर दोन सप्टेंबरला मंगळवार आहे, तर या दिवशी गौरी विसर्जन आहे. या दिवशी विसर्जन करण्यासाठी मुहूर्त सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही गौरी विसर्जन जे आहे तर ते करू शकता. या दिवशी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी ज्येष्ठ नक्षत्र आहे तर ते संपणार आहे आणि त्यामुळे आपल्याला या दोन सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत गौरीचे विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच दोन सप्टेंबरला राहू काळ असणार आहे दुपारी तीन वाजून आठ मिनिटांपासून ते चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत, म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला गौरी विसर्जन जे आहे तर ते करायचं नाही असे पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. म्हणूनच हा राहू काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये गौरी विसर्जन आहे तर ते करू शकता. गौरी देवीला शक्ती, सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गौरींची पूजा केल्याने कुटुंबामध्ये अखंड सौभाग्य, विवाहित आनंद, संपत्ती आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. पण एका कथेनुसार जेव्हा स्त्रिया राक्षसांच्या अत्याचाराने त्रस्त झाल्या होत्या त्यावेळी त्यांनी देवी गौरीचा आसरा घेतला आणि देवींचे देवींनी त्यांचे रक्षण आणि वाईट शक्तींचा नाश केला. तेव्हापासून हा सुरक्षितता, आनंद आणि विवाहित समृद्धीसाठी अगदी आनंदाने, उत्साहाने हा सण साजरा केला जातो. गौरी आगमनावेळी या चुका अजिबात करू नका. गौरी घरात घेताना स्वच्छता आवर्जून पाळावे. गौरी आवाहनाचा मुहूर्त हा कधीही चुकवू नका. गौरींची, माता लक्ष्मीची नित्यनियमाने तीन दिवस पूजा करावी. पूजा करताना कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. या तीन दिवसांमध्ये मांसाहार करणे आवर्जून टाळावे आणि पवित्रता पाळावी. तर अशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.